हॅलो बच्चो, आजच्या या व्हिडिओमध्ये आपण My favourite colour red, हा जो रेड कलर आहे, या रेड कलरबद्दल दहा ओळी इथे निबंध लिहिणार आहोत. ठीक ठीक आहे. इंग्रजीमधून आपल्याला निबंध लिहायचा आहे My favourite colour red. ठीक आहे. बघा, फर्स्ट आपण सेंटेन्स लिहिणार आहोत, My favourite colour is red. अतिशय सोप्या सोप्या आणि साध्या सरळ लाईन्स इथे लिहिलेल्या आहे, त्यामुळे आपल्याला निबंध लिहिताना अगदी सोपा जाईल. सेंटेन्स सेकंड बघा, Red is very bright colour. Third sentence आहे, Red colour is use in traffic signals. म्हणजे रेड कलर ट्रॅफिक सिग्नल्समध्ये देखील यूज होतो. Four number, Red beacons are use on top of ambulance to indicate emergency. म्हणजे ॲम्ब्युलन्सच्या गाडीच्या वरती वरती टॉप ऑफला रेड कलर लावलेला असतो, रेड कलरचा लाईट लावलेला असतो आणि तो काय इंडिकेट करतो, तर इमर्जन्सी इंडिकेट करतो. पुढे, Red bring warm and energy. Next, It is colour of heat and blood. हा उष्णता आणि ब्लडचा म्हणजे रक्ताचा कलर आहे. पुढचे बघा, नेक्स्ट सेवन नंबरची लाईन आहे, I like red things very much, like that K pen. Eight number, It is associated with passion and love. Next आहे, Red is wonderful and prestige colour. Next, I think it is very beautiful colour and I love it red fruits like apple, pomegranate and strawberry. ठीक आहे. अशा पद्धतीने आपण काही सोप्या दहा ते अकरा ओळी इथे लिहिलेल्या आहेत. तुम्ही तुमच्या पद्धतीने कोणत्याही My favourite colour रेडबद्दल कोणत्याही लाईन्स इथे लिहू शकता, ज्या तुम्हाला अगदी सोप्या वाटतील त्या पद्धतीने. आणि ज्यावेळेस आपल्याला पॉईंट्समध्ये निबंध लिहायला सांगितलेला असतो, त्यावेळेस आपण असे पॉईंट्स टाकून निबंध लिहायचा आहे. आणि हाच निबंध जर पॅरेग्राफ करून जर लिहायचा असेल तर पॉईंट्स काढून आपण फुल स्टॉप देऊन पुढचा पॉईंट लिहून आपण इथे निबंध कंप्लीट करू शकतो. ठीक आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट्स करून कळवा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.